वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यसभा निवडणुकीसाठी मतांची जुळवाजुळव करणाऱ्या महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राज्यसभा निवडणुकीमध्ये मतदानासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. मात्र त्यांच्या या अर्जाला ईडीनं कडाडून विरोध केलाय. ईडीनं लोकप्रतिनिधित्व कायद्याअंतर्गत कैद्यांना मतदानाचा अधिकार नसतो असं प्रतिज्ञापत्र कोर्टात सादर केलंय. त्यामुळे या अर्जावर न्यायालय आता काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपनं आज विधान परिषदेसाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपकडून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, राम शिंदे, श्रीकांत भारतीय आणि उमा खापरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांना संधी मिळणार याची चर्चा होती, तर भाजपनं दरेकर आणि लाड यांना संधी दिली आहे. तर अहमदनगरमध्ये रोहित पवारांच्या विरोधात लढण्यासाठी बळ मिळावं यासाठी राम शिंदे यांना उमेदवारी देऊन भाजपनं त्यांना ताकद दिली आहे. तर श्रीकांत भारतीय आणि उमा खापरे यांना भाजपनं संधी देत अनेक प्रस्थापितांना धक्का दिलाय. विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, त्यानंतर भाजपचे नेते प्रसाद लाड आणि राम शिंदे यांना विधान परिषदेची उमेदवारी भाजपनं दिलेली आहे. त्यानंतर भाजपचे सरचिटणीस श्रीकांत भारतीय आणि नेत्या उमा खापरे यांना देखील उमेदवारी जारी करण्यात आली आहे.
अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून केलेल्या कामाची दखल देवेंद्रजी दादांनी घेतली आणि पुन्हा प्राधान्यानं प्रथम क्रमांकावर या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभला. त्याबद्दल या दोन्ही नेत्यांचं, पक्षाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे संघटन सरचिटणीस श्रीकांत भारतीय, भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या राज्याच्या अध्यक्षा उमाताई खापरे आणि विधान परिषद माजी सदस्य राज्याचे उपाध्यक्ष प्रसाद लाड यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. प्रवीण दरेकर, श्रीकांत भारतीय, प्रसाद लाड, राम शिंदे हे फॉर्म आज भरून झाले. उमाताई खापरेंचा फॉर्म उद्या सकाळी भरू. मी आशा करतो की आज स्वॅब टेस्टिंगला गेला आहे देवेंद्रजींचा, त्यातून त्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह येईल आणि उद्या ते स्वतः उमेदवारी अर्ज भरायला हजर राहतील.